श्री दासगणू महाराज विरचित श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय पहिला. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वत्यै नमः. जय जयाजी उदार कीर्ती, जय जयाजी प्रताप ज्योती, जय जयाजी हे गणपती, गौरी पुत्रा मयुरेश्वरा. कार्या आरंभी तुझे स्मरण करीत आले जन, मोठा मोठा ले विद्वान, साधू संत सत्पुरुष. तुझ्या कृपेची अगाध शक्ती, विघ्ने अवघी भस्म होती. कापुसाचा पाड किती, अग्नी पुढे दयाघना. म्हणून आदरे वंदना करीतसे मी तुझ्या चरणा. सुरसकरवी पद्मरचना दासगणूच्या मुखाने. मी अज्ञान मंदमती, नाही काव्य उत्पत्ती, परी तू वास केल्या चित्ती, कार्य माझे होईल हे. आता आदिमाया सरस्वती, जी ब्रह्माची होय प्रकृती, जी कविवरांची ध्येयमूर्ती, ब्रह्मकुमारी शारदा, त्या जगदंबे कारण असो माझे साष्टांग नमन. मी लेकरू आहे अजाण, अभिमान माझा धरावा. तुझ्या कृपेची अगाध थोरी, पांगळाही चढे गिरी, मुका सभे माझारी, देई व्याख्यान अस्खलित. त्या तुझ्या कीर्तीला कमीपणान आणि भला, साह्य दासगणूला ग्रंथरचनेस करिया. आता हे पुराण पुरुषा, पांडुरंगा पंढरीशा, सच्चिदानंदा रमेशा, पाही माम दीनबंधो. तू सर्वसाक्षी जगदाधार, तू व्यापक चराचर, करता करविता सर्वेश्वर, अवघे काही तूच तू. जग जन आणि जनार्दन, तूच एक परिपूर्ण, सगुण आणि निर्गुण, तूच किरे माय बापा. ऐसा तुझा अगाध महिमा, जो न कळे निगमागमा, तेथे काय पुरुषोत्तमा, या गणूचा पाड असे. रामकृपा जेव्हा झाली, तेव्हा माकडा शक्ती आली, गोप तेही बनले बली, यमुना तिरी गोकुळात. तुझी कृपा वाया जाण, नाही धनाचे प्रयोजन, चरणी होता अनन्य, तू त्याते साह्य करीशी. ऐसा संतांनी डांगोरा, तुझा पिटला रमावरा, म्हणून आलो तुझ्या द्वारा, आता विन्मुख लावू नको. हे संतचरित्र रचावया, साह्य करी पंढरी राया. माझ्या चित्ती वसोनिया, ग्रंथ कळसा नेई हा. हे भव भवांतक भवानीवरा, हे नीलकंठा गंगाधरा, ओंकार रूपा त्र्यंबकेश्वरा, वरद पाणी ठेवा शिरी. तुझे साह्य असल्यावर काळाचाही नाही तर, लोखंडासी भांगावर परीस करून ठेवीतसे. तुझी कृपा हाची परीस, लोखंड मी गणुदास, साह्य करी लेकरास, परते मजला लोटू नको. तुला अशक्य काही नाही, अवघेच आहे तुझ्या ठाई, लेकरांसाठी धाव घेई, ग्रंथ सुगम वदवावया. माझ्या कुलीची कुलदेवता, कोल्हापूरवासिनी जगन्माता, तिच्या पदी ठेवितो माथा, मंगलवाया कारणे. हे दुर्गे तुळजे भवानी, हे अपर्णे अंबे मृडानी, ठेवी तुझा वरद पाणी, दासगणूच्या शिरावर. आता वंदन दत्तात्रया, पाव वेगी मसी सदया, गजानन चरित्र गाया, प्रसादासह स्फूर्ती दे. आता शांडिल्यादी ऋषीश्वर, वसिष्ठ गौतम पाराशर, ज्ञाननभी जो दिनकर, त्या शंकराचार्या नमन असो. आता अवघ्या संत महंता, नमन माझे सर्वथा, दासगणूच्या धरून हाता, ग्रंथ करवा लेखन, गहिनी निवृत्ती ज्ञानेश्वर, श्री तुकाराम देहूकर. हे भवाब्धीचे तारू थोर, त्या श्रीरामदासा नमन असो. हे शिर्डीकर साई समर्था, वामनशास्त्री पुण्यवंता, दासगणूसी अभयाता, तुमचे असो द्या संत हो. तुम्हा अवघ्यांच्या कृपेने मी हे करीन बोलणे, दासगणू मी तुमचे ताने, कठोर मजविषयी होऊ नका. जी का खरी माय असते, तीच बोलाया शिकविते. तुमचे माझे असे नाते, माय लेका परी हो. लेखणी काढी अक्षर, परी तो तिच्यात नाही चोर, ती निमित्त कारण साचार, लेखनरूपी कार्याला. दासगणू लेखणी येथ, तुम्ही धारण कराती अवघे संत, ग्रंथ रचवा रसभरित, हीच आहे प्रार्थना. आता श्रोते सावधान, संत कथेचे करा श्रवण, करोनिया एकाग्रमन, निज कल्याण व्हावया. संत हेची भूमीवर, चालते बोलते परमेश्वर, वैराग्याचे सागर, दाते मोक्षपदाचे. संत हेच सन्नतीची मूर्ती होय प्रत्यक्ष साची. संत भव्य कल्याणाची पेठ आहे विभूत हो. त्या संत चरित्रास श्रवण करा सावकाश, आजवरी ना कवणास संतांनी या दगा दिला. ईश्वरी तत्वाचे वाटाडे संत हेची रोकडे, अमोघ ज्ञानाचे ते गाडे भरले असती प्रत्यक्ष. संत चरणी ज्यांचा हेत त्यांचा ऋणी रुक्मिणी कांत. आता मलरहित करा चित्त, गजानन चरित्र ऐकावया. भरतखंडा माझारी संत झाले बहुतापरी, हीन पर्वणी आली खरी अवांतर देशा कारणे. जंबूद्वीप हे धन्य धन्य आहे पहिल्यापासून, कोणत्या सुखाची ही वाण येथे न पडली आजवरी. याचे हेच कारण या भूमीस संत चरण अनादी कालापासून लागत आले आहेत की. नारद ध्रुव कयाधू कुमर, उद्धव सुदामा सुभद्रावर, महाबली अंजनी कुमर, अजातशत्रू धर्मराजा, शंकराचार्य जगद्गुरु, जे पदनतांचे कल्पतरू, जे अध्यात्म विद्येचे मेरू, याच देशी झाले हो. मध्व वल्लभ रामानुज, त्यांचा ऋणी अधोक्षज, ज्याने धर्माची राखिली लाज, नीच सामर्थ्य दावोनिया. नरसी मेहता तुलसीदास, कबीर कमाल सुरदास, गौरंग प्रभूच्या लीलेस वर्णन करावे कोठवरी. राजकन्या मीराबाई, तिच्या भक्तीस पार नाही, जिच्यासाठी शेषशाही प्राशिता झाला विषाते. गोरख मच्छिंद्र जालंधर, जे का योग योगेश्वर, ज्यांचा नवनाथ भक्तिसार ग्रंथ असे लीलेचा, ज्यांनी नुसती हरिभक्ती करुनी साधिला श्रीपती, ते नामा नरहरी सन्मती, जनी कानो संत सकू. चोखा सावता कुर्मदास, दामाजी पंत पुण्यस्पुरुष, ज्यांच्या कारणे वेदरास गेला महार होऊनी हरी. मुकुंदराज जनार्दन, बोधला निपट निरंजन, ज्यांची चरित्रे गायन केली मागे महीपतींनी, म्हणून त्यांची नावे येथे मीन साकल्ले आता देते. नुसते सांगतो वाचा ग्रंथ भक्ती विजय भक्तमाला. त्यानंतर जे जे झाले त्या त्या संतांनी गायले, ग्रंथ असती तीन केले, ते पहा म्हणजे कळेल की. त्या संतांच्या तोडीचा संत श्री गजानन साचा, या अवतारी पुरुषाचा प्रभाव खचित लोकोत्तर. मी जी मागे गायली संत चरित्रे असती भली, ती सारांश रूपे सांगितली त्रय ग्रंथातून विबुध हो. आता हे सांगोपांग चरित्र कथितो ऐका चांग, मम सुदैवे आला योग हे चरित्र रचण्याचा. जो प्रथमताच मी पाहिला अकोटा सन्निध संत भला, तोच मागे राहिला त्याचे ऐका कारण. माळा आधी ओविती मग मेरुमणी चोडिती, तीच आज झाली स्थिती हे चरित्र रचण्याची. शेगाव नामे वऱ्हाडात ग्राम आहे प्रख्यात, खामगाव नामे तालुक्यात व्यापार चाले जेथ मोठा. ग्राम लहान साचार परिवैभव त्याचे महाथोर, ज्याचे नाव अजरामर झाले साधूमुळे जगत्रयी. त्या शेगाव सरोवरी भले गजानन कमल उदया आले, जे सौरभे वेदिते झाले या अखिल ब्रह्मांडा. हा शेगाव खाणीचा हिरा गजानन हो यसाचा, प्रभाव त्या अवलियाचा अल्पमतीने वानितो मी. ते आता अवधारा गजानन चरणी प्रेमधरा, येणे तुमचा उद्धार खरा होईल हे विसरू नका. गजानन चरित्र मेघ थोर, तुम्ही श्रोते अवघे मोर, चरित्ररूपी वर्षता नीर नाचाल वाटे निसंशय. शेगावचे पौरवासी परमभाग्याचे निश्चयेसी, म्हणून लाधले तयांसी गजानन हे संतरत्न. जेव्हा करावे लागे पुण्य तेव्हाच लाभती संतचरण.
संतश्रेष्ठ देवाहून ये विषयी शंका नसे. रामचंद्र पाटलांनी केली माझी विनवणी पंढरी क्षेत्री येऊनी कार्तिकीच्या वारीला. माझ्या मनी हेत होता गावे गजानन चरित्र, परी त्याची तत्वता संगत नाही लागली. त्या माझ्या वासनेची पूर्तता करण्यासाठी केली रामचंद्राची योजन या समर्थे. खऱ्या संतांचे धोरण न कळे कोणा लागून. महापुरुष गजानन आधुनिक संत चुडामणी. त्या महापुरुषाचा ठाव ठिकाणा कोणचा वा पत्ता त्यांच्या जातीचा इतिहास दृष्ट्यान लागे की जेवी ब्रह्माचा ठाव ठिकाण न कळे कोणा लागून, ते ब्रह्मास पाहून निश्चय त्याचा करणे असे. जो का हिरा तेजमान पूर्णपणे असे जाण, तेज त्यांचे पाहून ज्ञाते तल्लीन होती की तेथे त्या हिऱ्याची खाण आहे कोणची हे विचारी आणण्याची गरज मुळी राहत नसे. ऐन तारुण्या भीतरी गजानन आले शेगाव नगरी. शके अठराशे भीतरी माघवत्य सप्तमीला. कोणी कोणी म्हणती जन श्री समर्थांचे जे का स्थान त्या सज्जन गडाहून या देशी आले हे. परी याला पुरावा सबळ ऐसा नाही बरवा. परी काहीतरी असावा अर्थ त्यांच्या म्हणण्यात. लोक अवघे भ्रष्ट झाले, नाना यातने गांजले, त्यांच्यासाठी वाटते केले कौतुक ऐसे समर्थांनी. जगाचा करण्या उद्धार गजानन रूपे अवतार धरून आले महीवर पुन्हा समर्थ सिद्ध योगी. कोणत्याही कलेवरी योगी पुरुष प्रवेश करी. ऐसा प्रकार भूमीवरी जगद्गुरूंनी केला असे. गोरख जन्मला उकिरड्यात कानिफा गजकर्णात चांगदेव नारायण डोहात योनी वाचून प्रकटले. तैसेच येथे काहीतरी झाले असावे निर्धारी. गजाननासी अंगे सारी होती योगाची अवगत. हे त्यांच्या लीलेवरून पुढे कळेल तुम्हा लागून. योगाचे अगाध महिमान त्याची सरी न ये कोणा. शेगावी माघ मासी वद्य सप्तमी ज्या दिवशी हा उदय पावला ज्ञानराशी पदनता ते तारावया. त्या वेळची तुम्हा कथा सांगतो मी ऐका आता. एक भाविक गृहस्थ होता नाम ज्याचे देवीदास. हा देवीदास सज्जन पातुरकरांचा वंशज जाण. शाखा ज्यांची माध्यंदिन मठाधिपती होता तो. त्यांच्या एका मुलाची ऋतुशांती होती साची. त्यानिमित्त भोजनाची तयारी होती त्याचे घरा. उष्ट्या पत्रावळी रस्त्यावर टाकिल्या होत्या साचार. घराची यासमोर त्या देवीदास विप्राच्या. तो गजानन समर्थ सिद्धयोगी बैसले होते तया जागी. एक बंडी होती अंगी जुन्या पुराण्या कापडाची. कोणत्याही उपाधीचे नाव नव्हते जवळी साचे. पात्र पाणी त्या वयाचे होता एक भोपळा. कच्ची चिलीम हातात जी होती तयांची स्वकृत. कुंभाराच्या भट्टीप्रत जिने नव्हते पाहिलेले. नासाग्र दृष्टी मुद्रा शांत तपोबल अंगी झळकत. प्राचीच्या बालरविवत वर्णन किती करावे. मूर्ती अवघी दिगंबर भाव मावळला आपपर. आवड निवड साचार राहिली न जवळीच याच्या. ती समर्थांची स्वारी बैसोन या रस्त्यावरी. शोधन पत्रावळींचे करी केवळ निज लीलेने. शीत पडल्या दृष्टीप्रत ते मुखी उचलोनी घालीत. हे करण्याचा हाच हेत अन्न परब्रह्म कळवावया. का ती गर्जोन सांगे श्रुती अन्न हेच ब्रह्म निगुती. अन्नम ब्रह्मेती ऐसी उक्ती उपनिषदां ठाई असे. त्याची पटवावया कोण शीते वेचती दयाघन. त्याचा सामान्य जना लागून भावार्थ तो कळला नसे. बंकटलाल अगरवाला होता रस्त्याने चालला. त्याने हा प्रकार पाहिला आपल्या त्या स्नेह्यासह. दामोदरपंत कुलकर्णी त्याच्या स्नेह्याचे नाव जाणी. दोघे ते प्रकार पाहुनी आश्चर्यचकित जाहले आणि एकमेकांप्रत बोलू लागले ऐसे सत्य की याची करणी विपरीत वेड्यापरी दिसतसे. हा अन्नार्थी जरी असता तरी पात्र मागू न घेता. देवदासही या ते देता, काकी तोही सज्जन. द्वारी आलेला याचक लावीना सुज्ञ परत देख. काही न चाले तर्क कृतीवरून याच्या या. बंकटलाल म्हणे पंतासी, ऐसेच उभे रस्त्यासी. आपण राहू यत कृतीसी आजमावया कारणे. खरे साधू पिशापरी जगी वागती वरवरी. ऐसी व्यासाची वैखरी बोलली आहे भागवतात. कृतीने हा दिसे वेडा, परी वाटे ज्ञानगाडा. वा विमल ज्ञानाचा हुडा असावा की प्रत्यक्ष. ऐसा विचार परस्पर करू लागले साचार. रत्न असता समोर पारखी तोच जाणे त्या. पथे हजारो लोक गेले परी न कोणी पाहिले. या दोघां वाचून भले याचा विचार कराहो. हिरे गारा एक्या ठाई मिसळल्या असती जगा ठाई. पारखी तो निवडून घेई गार टाकून हिऱ्याते. प्रथमता तो पुढे आला बंकटलाल अगरवाला. गजाननासी विचारण्याला विनयाने येणे रीती. या पत्रावळीच्या शोधना काहो करिता कळेना. क्षुधा असेल आपणा तरी तरतूद करू अन्नाची. त्याने ऐसे विचारिले परी न उत्तर मिळाले. नुसतेवरी पाहिले उभयतांच्या मुखाकडे. तो सतेज कांती मनोहर दंडगर्दन पिळदार. भव्य छाती दृष्टी स्थिर भ्रुकुटी ठाई झाली असे. निजानंदी रंगलेला ऐसा योगी पाहिला. मौनेच नमस्कार केला चित्ती संतोष पावोनिया. देवीदास बुवासी सांगू लागले प्रेमेसी, तुम्ही पात्र वाढून वेगेसी आणा एक बाहेर. देवीदासे तैसे केले पक्वान्नानी भरलेले पात्र आणून ठेविले द्वारासमोर स्वामींपुढे. ठेवलेल्या पात्रावरी भोजना बैसली समर्थ स्वारी. चवीन कशाची अंतरी अणुमात्र त्या उरली असे. अनुपम ब्रह्मरसाला जो पिओनी तृप्त झाला तो का मागतो गुळवण्याला मिटक्या मारीत बैसेल. जो सार्वभौम नृपवर झाला असे साचार. अशा नरासी जहागीर मिळाल्यासी प्रेम नुपजे. अवघी पकवान्ने एक केली आवड निवड नाही उरली. जठराग्नीची तृप्ती केली दोन प्रहराच्या समयाला. बंकटलाल ते पाहून पंतांशी करी भाषण. या वेळा म्हणालो आपण ती निःसंशय झाली चुकी. सुभद्रेसाठी द्वार केला अर्जुन असाच वेडा झाला. व्यवहाराचा विसर पडला करू लागला बलबलते. तैसाच हा ज्ञान जेठी मुक्तिरूप सुभद्रेसाठी वेडा झाला कसवटी याची आता घेणे नको. धन्य आपुले शेगाव दृष्टी पाहिला योगीराव. निरीच्छ हा जहागीरगाव दिला हरीने जयाला. सूर्यमाध्यान्हीही आला भागभूमीचा तप्त झाला. पाखरेही आश्रयाला जाऊन बैसली वृक्षावरी. ऐशा भर उन्हात हा बैसला आनंदात. हा ब्रह्मची होय साक्षात भय न कशाचे उरले या. हा जेवला यथेच्छपणी तुंब्यामध्ये नाही पाणी. ते पंता या लागुनी आपण देऊ आणून. पुसू लागले दामोदर तुंब्यामध्ये नाही नीर. मर्जी असल्या हा चाकर पाणी द्या या तयार असे. ऐसे शब्द ऐकिले समर्थांनी हास्य केले. उभयतांसी पाहून वदले ते ऐका सांगतो. तुम्हा गरज असेल जरी तरी आणून घाला वारी. एक ब्रह्म जगतांतरी ओतप्रोत भरले असे. तुम्ही आम्ही भेद तेथे नाही उरला यत किंचित. परी जग व्यवहार सत्य आचरिला पाहिजे. अन्न भक्षिले देहानी म्हणून त्या पाहिजे पाणी. हा व्यवहार चतुरांनी अवश्य पाहिजे जाणीला. म्हणून तुमच्या चातुर्यासी गरज असल्या तुम्हासाची तरतूद करा पाण्याची म्हणजे अवघे संपले. हे भाषण ऐकता दोघे हर्षले तत्वता. बंकटलाल म्हणे पंता आपुले आहे भाग्यधन्य. पाणी आणण्या दामोदर घरात गेले साचार. तो इकडे प्रकार काय घडला तो ऐका. कुपाचिया शेजारी हाळ होता निर्धारी. जेथे जनावरे सारी पीत होती पाण्याला, तेथे जाऊन पाणी प्याले, तृप्ततेचे ढेकर दिले. तो इतक्यात घेऊन आले पंत पाणी गडव्यात. हा हा ते गडूळ पाणी समर्थान लावा वदनी, ते जनावरा लागुनी योग्य आहे प्यावया. मी हे पहा आणिले नीर गोड निर्मळ थंडगार, वासित केले साचार वाळा घालून यामध्ये. ऐसे भाषण ऐकता महाराज वदले तत्वता. व्यावहारिक अवघ्या कथा यान सांगा आम्हा तुम्ही. हे अवघे चराचर ब्रह्मे व्याप्ते साचार, तेथे गडूळ निर्मळ वासित नीर हे न भेद राहिले. पाणी तरी तोच आहे, निर्मळ गडूळ तोच पाहे. सुवास कुवास दोन्ही हे रूप त्याचे निसंशय. पिणाराही वेगळा त्यापासून ना निराळा. ईश्वराची अगाध लीला ती नकळे या नरजन्मी. ते दिले टाकून व्यवहारी गोविले मन, यांचेच करा सदा मनन कशापासून जग झाले. ऐसे ऐकता समर्थवाणी दोघे गेले गहीवरोनी. अनन्य भावे समर्थ चरणी लोळावया तयार झाले. तो त्यांचा जाणून हेत महाराज निघाले पळत पळत. वायूच्या त्या गतीप्रत अडथळा जगी कोण करी. यापुढील कथा पाही निवेदन होईल द्वितीय अध्यायी. अवधान द्यावे लवलाही त्या श्रवण करावया. हा श्री गजानन विजय ग्रंथ आल्हादावो भाविकांप्रत. हेच विनवी जोडून हात ईश्वरासी दासगणू. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन गजानन विजय ग्रंथस्य प्रथम अध्याय समाप्तः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.